आऊत तयार करून घेतलंय. इथं आऊत हाणायचंय, वापसा तर नाही पण आऊत हाणायचंय. आता आऊत झुपलंय, करतो चालू आऊत हाणायला. तर आऊत हाणून झालंय, तिकडे केले आऊत उभा. आणि ह्याच्यात टाकली मेथी. हे बघा, ही पिवळी ना, ही मेथी टाकली आणि पांढरं हे खत टाकलंय. तर आपल्याला ह्याच्यात मेथी, पलीकड मेथी ती काढल्यावर ही काढायची नंतर. ह्याच्यात पण टाकली मेथी. ह्याच्यात मेथी मग जे लाल कनी पेर आणलाय ना आपण, तर ते बी ह्याच रानात लावायचं आपल्याला. कुठलंच दाट जळायची खतानी. इकडं सरकार टाकतोय खत, एक्सपिरियन्स माणूस आहे तो खत. मेथी नाजूक पीक आहे ना, तर त्याच्यामुळं जास्त त्याला खत जमत नाही. जास्त खत झालं तरी ते खताच्या धगीने जळती मेथी, आणि कमी झालं तर मग जास्त उठून येत नाही मेथी. मग एक्सपिरियन्सचा माणूस त्याच्या अंदाजाने टाकतोय. आता एक्सपिरियन्सचा मा माणूस मेथी टाकायला आणलाय. बघा पॅन्ट बिंट वर.
चालू करावं तेवढं आतमधून.
आईनी अगोदर मेथी टाकलेली, मी थोडीशी टाकली, पण मला तर जमतच नाही मेथी. आणि आईनी टाकली पहिली वेळेस अंदाजात, पण एक्सपिरियन्सचा माणूस आहे. तर इथं नाही रे टाकायची, तर पाणी साचते जळती. इथं नाही, हा पुढं टाक. तर जिथं समजा त्याला पातळ वाटते ना, तर तिथं तो थोडे थोडे टाकतोय.
आली का सब सारखी पण मी टाकली, मी टाकली.
आईला काय होतं, आईने पहिली वेळेसच टाकली तरी बरी टाकली, अशी इतकी दाट टाकली. मला तर जमलंच नाही, मी इथं थोडीशी टाकली, परत जमलंच नाही, मी उगाच उगाच रान तोडवलं. तर एक्सपिरियन्स माणूस कडी कोपऱ्यान जिथं पातळ वाटते ना, तर तिथं टाकतोय. आणि आपलं आव तिकडं उभं आहे. लगेच आता दुसरी पाळी घालायची ह्याच्यात, म्हणजे आल्हाद उभा राहायचं नाही काय नाही, दम जशी जशी साधी सुधी होईल तशी पाळी घालायची. आणि ह्याच्यात आपल्याला नंतर लावायचं आहे, जो लाल का निपेरचं बियाणं आणले ना, तर तो लाल का निपेर लावायचा ह्याच्यात.
फॅन फॉलोइंग असते त्याची. होय, फॅन फॉलोइंग काय कमी काय?
आई, आणि मी कशी मेथी टाकत होतो सरकार, मी कशी टाकत होतो मेथी?
हम्म?
अरे उलट तुम्ही चुकीची काटली मम्मी, हे बघ कसं टाकतो.
अरे मग मी कशी अशी टाकीत होतो ऐक रे.
मग त्यांचा केला की हो.
किती किलो असेल अंदाज? सरकार अंदाज नुसतं.
काय काय काय
तर मी आलो इकडं आपल्या नेप्याचं शेत आहे ना, मोसंब्या लावलेलं, तर तिथं आलोय पेरूच्या झाडाकडं. त्या पेरूला पेरू आलेत, तर आत्ता मी दोन काढलेत, हे असे आले चांगले. लांबून बघितलं तर दिसत नाही, पण जवळून पेरू आहे त्याला, आपल्या खाण्यापुरते तरी आहेत. बघा इकडं दोन आहेत, परत वरती एक पोपटाने खाल्लेला आहे, एक असा आहे. पेरू आहे त्याला बरेच आहेत, बारीक लक्ष दिलं ना बरेच पेरू आहेत इकडं, मोठाले पेरू आहेत काही चांगले. तर मी घेतलेत मला खाण्यापुरते दोन. मी चाललो इकडं गंगा जागा बदलायला, गंगाला बांधले डाळिंबा शेतात, इथं बांधले गंगाला मकाच्या साईडला. तर ही जी जागा बदलतो मी, ह्याला मध्ये झाडाला बांधतो. गंगाला बांधले बाजूला जागा बदलून. आता मी चाललो घरी परत. हरण्याला बांधलं इकडं, पण त्याला चरायचं कळत नाही, त्याला ठेवली कुट्टी खायला. त्याला सोबत कोणीतरी पाहिजे, त्याला सोबत नाही ना कोणी तर त्याला कळतच नाही गवत वगैरे खायचं. तर मग त्याला पाटीत उन्हाळ्यात कुट्टी खायची सवय लागली ना, तर मग कुट्टी खात होतो. सांडू नको बाबा, जास्तच ठेवण्यात आली ह्याला जरा, खराब झाला त्याच्यामुळंच तो खात नाही ना, त्याच्यामुळं. आणि मग लक्ष पण जात नाही, असं बांधला नाही इकडं तिकडं, मग त्याला खायला ठेवायचं लक्ष होत नाही, त्याच्यामुळं खराब झालाय. खात बी नाही त्याला मनाने पण, त्याच्यामुळे त्याची हाडकं दिसायला लागली सगळे. तर इकडं केले ते कांडे, म्हणजे ह्याचा डोळा डोळा बघून कांडे केले त्याचे लावायला. आता हे जमिनीत आपण बघू कसं लावायचे, हे असं उभं लावायचंय, उभं करून ठेवायचं जमिनीत. हे बघा हे ना इथं, तर इथं माझ्या अंगठ्याखाली डोळा आहे ह्याचा, तर ह्याच्यात लावला आपण नेपियर. बघा इथं असं उभा लावलाय. हे असं कांडी ना अशी रोवून ठेवली, ह्याचा इत-, इथला डोळ्यानं बोट लागला इथला, तर हा जमिनीत गेला पाहिजे मातीत असं. तर एवढ्या अंतरावर आलंय वीतभर, कुठं वीतीपेक्षा जास्त आहे, कुठं कमी जास्त असं लावलंय. तर एवढं रान लावलंय ते तागापासून अलीकडं, जितक्यात आपण मेथी टाकली ना तिथं. तर आई आता दोरी गोळा करते, लावून झालेले. आता चाललोय मी गवत कापायला, एकटाच गवत कापायला चाललोय. आणि रोजच्या आणि पाऊस थोडं थोडं भुरभुर सुरू झाली. गवत कापायला आलो होतो, एवढं गवत कापलंय. तर रोज थोडा थोडा पाऊस येतोच आणि याच टायमाला येतो. बघा रोज गवत कापायला आलं की मग पाऊस येतोच थोडा. आता पण आलाय, केवढा आहे बघा, हे का कापलेलं गवत आहे ना, तरी एवढं भिजत आहे. एवढा पाऊस येतो. आता कपडे तर सगळे भिजवले आणि चालूच आहे आणखीन पाऊस.
पाऊस चालू आहे, भलताच आला. मग आलो मी घरी, भिजलो सगळा. बैलांना तिथंच ठेवलंय, बैल तिथंच बांधलेले. म्हटलं पाऊस उघडला परत जाता येईल. मी घोंगता छत्री काही नेलं नव्हतं ना पांघरायला, परत फोनसाठी काही नेलं नव्हतं. मग त्याच्यामुळं मग पाऊस वाढल्यावर आलो घरी, तरी भिजलोच घरी येईपर्यंत. मग घरी आल्यावर हरण्याला त्याच्या जागेवर बांधलं, हरण्या बी भिजलाय, त्याला त्या जाग्यावर बांधलं. मोत्या इकडे, मोत्या लय दिवस झाले इकडे शेडमध्येच आहे. तो जर पावसात भिजला ना तिकडे बांधलेला असला कधी तर नुसता इवळ होतो सारखा. त्याच्यामुळे त्याला इकडे बांधले ना तर सोडलंच ना, जागाच बदलायची ना त्याची आता. आणि तिकडं ओल्या मातीत बसत पण नाही तो, सारखा उभा राहतो. मोते चपाती करण्या खाल्ली. मोते पळ सरक ना मोते, सरक सरक मोते सरक सरक, थांब ना, ही चपाती नाही तर थांब ना मोते सरक, चल इकडे चल, चपाती खा खा ना. बस बस गप ना, बस बस थांब थांब, हा ऐ गप. लय लाडायला होतं आज तर आता त्याच्याकडे जास्त येणं होत नाही इकडं वरच्या शेडमध्ये बांधल्यापासून. इकडं वासराकडे आलं तरच. आणि तिकडं खाली बांधलेलं होतं ना तर त्याला सारखे माणसं दिसायचेत ना, मग काहीच नाही. तेव्हा जरा लाड कमी करत होता. आता माणसं दिसत नाहीत ना सारखे, मग माणूस आलं की लाड करतो. गप रे गप, बस गप. तिकडे चपाती खा ना, चपाती खा. अरे बाबा <laughs> कसं करतोय ते जवळ जाण्यासाठी. हा गप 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 ना, थांब बर, हात लावतो थांब, इकडे चल मोत्या गप. हा त्याला असा हात लावला ना मग शांत उभा राहतो. गप. ही चपाती कुणी खायची? चपाती खा. ए पाऊस येऊन गेला. आता आम्ही डबल आलो गवताकडे. आता मी आईला बोलवलं गवत उरकू लागायला, म्हणजे कापायला. तर एवढं गाव गवत बैलगाडीत भरून घेतो, मग आईन मी गवत कापतो. पाऊस रोज मी गवत कापायला आलं की लगेच येतो बाबा. आता रोज ठरलेलंच आहे पावसाचं, गवत कापायला आलं की यायचं. आता सगळं अंग ओलं होतं हे पाणी ना गवतावर, ह्याने सगळे अंग ओलं होतं पाण्याने. ह्या मावळतो ना आता. हो हे काय आलोस आता गवत कापून झालेलं आहे, गवत बैलगाडीत भरले बास, एवढी बैलगाडी रोजच्या एवढं झालंय गवत एवढं. ताई चालली घरी, मी थोडं बैलांना इथं चारतो थोडा वेळ.